नरेंद्र मोदी यांनी शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला तर माफी मागितली आहे. ही चूक त्यांनी मान्य केली आहे. ही जर चूक मान्य केली असेल तर जेव्हा शिवाजी महाराज यांचा पुतळा मांडला गेला तेव्हा ही मूर्ती बरोबर आहे की नाही, फाउंडेशन बरोबर आहे की नाही, त्यांचं प्रमाणपत्र दिलं होतं की नाही, प्रधानमंत्री म्हणून त्यांना बघायला पाहिजे होतं. महाराजांचा अपमान पेशवाई काळात केला जात होता, तो आता शिवाजी महाराज यांच्या राजकारणाने व पेशवाई यांनी पुन्हा शिवाजी महाराज यांचा अपमान केला आहे. ही माफी मागून प्रश्न सुटणार नाही. पंतप्रधान असतील, महाराष्ट्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, यांनी शिवाजी महाराज यांच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवली आहे. यांनी राजीनामा द्यावा आणि सत्तेतून बाहेर काढावं.
मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं।
माफी मागण्यासाठी काय गरज पडली? म्हणजे त्यांनी चूक केली हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आता चूक केली हे मान्य केलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा प्रतिमा त्या ठिकाणी मांडली गेली ते फाउंडेशन बरोबर होतं की नाही, मूर्ती बरोबर आहे की नाही, सांस्कृतिक संचालकांनी त्या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र दिलं होतं की नाही, हे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी बघायला पाहिजे होतं, त्यांच्या विभागाने बघायला पाहिजे होतं. पण महाराजांचा अपमान हे पेशव्याच्या काळात पण केला जात होता, तो आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या पेशवाईंनीसुद्धा पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. हे माफीनं हा प्रश्न सुटणार नाही. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ज्या नरेंद्र मोदी असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असेल, या सगळ्यांनीच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच लावलेली आहे. त्यांनी सत्तेतून बाहेर व्हावं, नाहीतर महाराष्ट्रातली जनता यांना सत्तेतून बाहेर खेचल्याशिवाय शांत बसणार नाही.